रामकृष्ण हरी वस्त्र भांडार देत आहे 4999 रुपयाच्या खरेदीवर थार कार जिंकण्याची सुवर्ण संधी. ही ऑफर 31 मे 2026 पर्यंत सुरू आहे. आजच भेट द्या आपल्या जवळच्या रामकृष्ण हरी वस्त्र भांडार दालनाला.
भाऊ, या ठिकाणी अतिशय गाड्यांचा भव्य ताफा आणि कार्यकर्त्यांचा भव्य ताफा दिसतोय. काय नियोजन आहे?
आज या निमगाव सावा पंचक्रोशीमध्ये आज शिवसेना पक्षाकडून धनुष्यबाण चिन्हाने आज या ठिकाणी राजू शेठ गाडगे यांचा या ठिकाणी फॉर्म भरण्याची जोरदार तयारी चालू आहे आणि या ठिकाणी प्रचंड प्रमाणात बहुसंख्येनं या ठिकाणी शिवसैनिक या ठिकाणी जमा होत आहेत. त्यांचं प्रथमतः अभिनंदन करतो. आपल्याला राजू शेठचं म्हणणं आहे, आपल्याला सगळ्याला सोबत घेऊन काम करायचं आहे आणि सगळ्यांना सोबत घेऊन प्रगती करायची आहे. तर या पंचक्रोशीतून आलेल्या सर्व शिवसैनिकांसोबत आज आपल्याला जुन्नर या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी जायचं आहे आणि या ठिकाणी या पंचक्रोशीमध्ये भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही असा सर्व मित्रपरिवाराचा, नातेवाईकांचा आणि शिवसैनिकांचा या ठिकाणी ध्यास आहे आणि या ठिकाणी नक्कीच या पंचक्रोशीमध्ये भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही अशी आमच्या सर्व शिवसैनिकांची आणि मित्रपरिवारांची तुम्हाला ग्वाही देतो. धन्यवाद.
कसं नियोजन आहे आता?
या ठिकाणी आता प्रचंड गाड्यांचा ताफा घेऊन आपल्या सर्व मित्रपरिवारांसह शिवसैनिकांसोबत आपण या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये जुन्नर शिवनेरीवरती या ठिकाणी कूच करणार आहोत. सर्व भगव्याच्या गाड्या या ठिकाणी सज्ज झालेल्या आहेत. आपण सर्व शिवसैनिकांसोबत थोड्याच वेळामध्ये आपण जुन्नर या ठिकाणी जाणार आहे.
किती वाजता निघायचं ठरले?
आता एक 11, 11:30च्या दरम्यान आपण या ठिकाणून निघून अजून काही प्रमाणात लोक येत आहेत. या ठिकाणी आपण सर्वजण जाऊयात.
सरपंच साहेब, कसं नियोजन ठरले आता?
नियोजन आता या ठिकाणी जे निमगाव सावामध्ये राजू शेठ गाडगे यांचं जे संपर्क कार्यालय आपण शिवसेना पक्षाचं खोललेलं आहे उमेदवाराचं, या ठिकाणावरून आता बहुसंख्य या ठिकाणी गाड्या आलेल्या आहेत आणि या ठिकाणावरून आपण रॅलीच्या स्वरूपात जुन्नर या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी जाणार आहे.
किती वाजता निघायचं ठरले काय?
11:30 वाजता आपण या ठिकाणावरून निघणार आहे.
ताफा भरपूर मोठा दिसतोय गाड्यांचा.
हो, गाड्यांचा ताफा म्हणजे हा विजय उमेदवाराचा विषय आहे, त्याच्यामुळे काही अडचण नाही. राजू शेठ 100% विजय होणार आणि विजयी उमेदवाराचाच विषय आहे.
आता काय शुभेच्छा द्याल राजू शेठ गाडगे यांना?
राजू शेठ गाडगेंना शुभेच्छा ते हायचे तर विजय आपण त्या दिवशी विजयाचाच नारळ फोडलेला आहे त्यांचा, त्याच्यामुळे काही हे नाही, तिथे तीळ मात्र शंका नाही याच्यात, कोणी मनात शंका पण आणायची नाही. आता काय आपल्याला अडचण राहिलेली नाही कुठल्याच याच्यात. 100% राजू शेठ हे पंचायत समिती सदस्य 7 तारखेला झालेले असतील.
या ठिकाणी कार्यकर्ते मंडळींनी जयघोष केलेला आहे. राजू शेठ 100% विजयी उमेदवार आहेत.
आणि सगळ्या पंचक्रोशीला आम्ही या ठिकाणी विनंती करतो सगळ्या मित्रपरिवाराच्या वतीने की या राजाला साथ द्यायची गरज तुमची आहे. त्याच्यामुळे या राजाला सगळ्या मतदार बंधूंनी आणि सगळ्या मित्रपरिवारांनी आणि विशेषतः निमगाव सावा गावाने मोठ्या प्रमाणात साथ देऊन या ठिकाणी भगवा फडकवायचा आणि आमच्या राजाला या ठिकाणी साथ द्यायची आणि किल्ले शिवनेरीवरती आपला भगवा फडकवायचा आहे आणि ह्या राजाला पुन्हा एकदा आपल्याला या ठिकाणी जुन्नर पंचायत समितीवरती पाठवायचं आहे. धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र,
जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
आपल्या गावचे आणि पंचकृषीतले खरं तर अर्थानं प्रत्येक सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असणारे आपल्या सर्वांचे युवा उद्योजक आणि लाडके सहकारी राजकुमार बाळशीराम शेठ गाडगे आज खऱ्या अर्थानं त्यांना शिवसेनेकडून धनुष्यबाण या चिन्हावरती अधिकृत असं उमेदवारी डिक्लेअर झालेली आहे आणि यांच्या आज फॉर्म भरण्याचा दिवस आज पाहायला गेलं तर पंचकृषीतून असंख्य असे कार्यकर्ते स्वतःच्या वाहनं घेऊन या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी आनंद उत्सवामध्ये आपल्या गावातील देवतांना प्रदक्षिणा करत जुन्नर या ठिकाणी आपण फॉर्म भरण्यासाठी बहुसंख्येने या ठिकाणी जमलेलो आहे. निमगाव सावा गावात खऱ्या अर्थानं राजू शेठच्या माध्यमातून अनेक सामाजिक कार्यक्रमांना महत्त्वाला वेळोवेळी अशा विशेष सहकार्य प्रत्येक वेळेस राहिलेलं आहे. त्यांच्या माध्यमातून गेली अनेक वर्षभर जर पाहायला गेलं तर सार्वजनिक उत्सवामध्ये प्रत्येक ठिकाणी त्यांचा मोठा सहभाग आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाला आहे. प्रत्येक मळ्यातळ्यात गावातील प्रत्येक ठिकाणी राजू शेटनी खऱ्या अर्थानं मोठं योगदान, एक युवा संधी आपल्या निमगाव सावा गावाला मिळत आहे. निमगाव सावा गावच नव्हे तर पंचकृषीतील सर्वच युवक, सर्व राजकीय, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी राजू शेठला एकमुखीने पाठिंबा देण्यासाठी उपस्थित झालेले आहे. आज राजू शेठचा विजय हा निश्चित आहे आणि आपण सर्वांनी मोठ्या सहकार्यानं राजू शेठ यांना या पुढील काळामध्ये पाठिंबा द्यायचा आहे आणि राजू शेठच्या माध्यमातून या भागात भविष्यातील एक युवा नेतृत्व आपल्या सर्वांना एक मोठा आधार भेटणार आहे. यात बदल झाल्याशिवाय राहणार नाही आणि सर्वांना विनंती आहे, थोड्याच वेळामध्ये आपण या ठिकाणी जुन्नर या ठिकाणी सर्वांनी यायचं आहे. राजू शेठचा फॉर्म भरल्यानंतर या ठिकाणी जो पुढील काळ आहे या पुढील काळामध्ये प्रत्येकाने एक एक मत आपलं शेठला कसं आणता येईल आणि या मताची किंमत लोकांना आपण समजून सांगा. आणि राजू शेठ, आपण जे काही मित्रपरिवार या पंचक्रोशीत कमवलेला आहे, जे काही माध्यमातून आपली या ठिकाणी कामं झालेली आहेत.
राजू शेठ गाडगे यांचा आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? राजू साहेब गाडगे यांचा, एकनाथ शिंदे साहेबांचा.
तर या ठिकाणी अतिशय भव्य ताफा दिसत आहे. कसं नियोजन आहे आजचं?
आता 11:30 वाजता गावातून आमच्या रॅली निघणार आहे. तर सावा बोरी गणातून राजूशेठ गाडगे यांना पंचायत समितीची शिवसेना उमेदवारी मिळालेली आहे धनुष्यबाणावरती चिन्ह. तर सर्वांनी राजूशेठ गाडगे यांना बहुमताने विजयी करा.
बच्चा बच्चा जाता है.
राजू शेठ सच्चा है. जय भवानी, जय शिवाजी.